श्रीक्षेत्र नृसिंहवाडी येथील समर्थ सद्गुरू महादबा पाटील धुळगावकर महाराज यांचा बेचाळीसावा पुण्यतिथी उत्सव मोठ्या भक्तिभावानं संपन्न झाला. गेले पाच दिवस सुरू असणाऱ्या ज्ञानेश्वरी व गुरुचरित्र पारायणाची सांगता करण्यात आली. आज पहाटे पाच वाजता श्रींच्या मूर्तीवर एकशे आठ लिटर दुग्धाभिषेक करण्यात आला. यानंतर कृष्णेच्या जलधाराने मूर्तीस मंगल स्नान घालण्यात आलं. श्रींच्या मूर्तीस महावस्त्र प्रदान केल्यानंतर सकाळी ठीक सहा वाजून पाच मिनिटांनी समाधीच्या पुण्यकालादरम्यान मूर्तीवर पुष्पवृष्टी करण्यात आली. पंचारती ओवाळल्यानंतर नामजपानं महापूजा संपन्न झाली. यानंतर दीपक केळकर यांनी यांची प्रवचन सेवा सुरू झाली. दुपारी बारा वाजता श्रींच्या पालखीचा मुख्य दत्त मंदिरात प्रदक्षिणा सोहळा संपन्न झाला. हरिभक्त परायण संकेत बुवा काणे यांचं काल्याचं कीर्तन झाल्यानंतर महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी महादबा पाटील महाराज ट्रस्टकडून रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. भाविकांनी उत्स्फूर्तपणे शिबिरात सहभाग नोंदवला. दुपारच्या सत्रात विविध भजनी मंडळातर्फे सुमधुर संगीत सेवा संपन्न झाली. रात्री महाआरती व नामजप झाल्यानंतर उत्सव समाप्ती करण्यात आली. भाविकांच्या सहकार्यानं आणि भक्तिपूर्ण वातावरणात हा उत्सव पार पडल्याची भावना ट्रस्टचे सचिव धनाजीराव जगदाळे यांनी व्यक्त केली. यावेळी विश्वस्त शांतादेवी डी वाय पाटील, विश्वस्त सदाशिव न वरुटे, भाऊसाहेब भोसले, शुभांगी उपळावीकर, उमेश निकम आदी उपस्थित होते. नृसिंहवाडी प्रतिनिधी, Marathi S News.